नमस्कार शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. राज्यात या चार जिल्ह्यांना महापुराचा धोका निर्माण, हवामान खात्याने जारी केला अलर्ट. पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. सध्या महाराष्ट्रात पावसाळ्याचा जोर वाढलेला असून राज्यात अनेक भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अनुभव येत आहे. विशेषतः ठाणे, पालघर, रायगड आणि नाशिक या चार जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने रेड अलर्ट जारी केला असून येत्या काही दिवसांमध्ये या भागात अतिवृष्टी होण्याची शक्यता वर्तवली आहे. या अलर्टमुळे प्रशासन तसेच नागरिकांमध्ये चिंता वाढलेली असून संभाव्य पूरस्थितीची तयारी करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार सत्तावीस जून या कालावधीत ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग व नाशिक जिल्ह्यात घाटमाथ्यांमध्ये मुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. या पावसामुळे अनेक भागात पूरस्थिती निर्माण होण्याचा धोका देखील निर्माण झाला आहे. या भागातील नद्या भरून वाहत असून काही धरणांमधून पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे. परिणामी नदीकाठच्या गावांमध्ये सतर्कता बाळगण्याचे आदेश प्रशासनाने दिले आहेत. मुंबईत सध्या पावसाने काहीशी विश्रांती घेतली असली तरी त्याच्या उपनगरांमध्ये आणि आसपासच्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर कमी झालेला नाही. ठाणे, कल्याण, डोंबिवली, पालघर व रायगडमध्ये सततधार पाऊस सुरू आहे. या भागांमध्ये जमिनी ओलावलेल्या असून पावसाचे पाणी साचल्यामुळे वाहतुकीवर देखील परिणाम होत आहे. अनेक शहरे आणि गावांमध्ये रस्ते पाण्याखाली गेले आहेत. मुंबईकरांसाठी दिलासादायक गोष्ट म्हणजे हवामान खात्याने पुढील दोन दिवस मुंबईत पावसाचा जोर तुलनेने कमी राहील असा अंदाज व्यक्त केला आहे. मात्र या विश्रांतीनंतर पुन्हा पावसाचा जोर वाढू शकतो. मराठवाडा आणि विदर्भ या भागांमध्येही विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता वर्तवली गेली आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली या जिल्ह्यात विजांसह पावसाचा जोरदार सरी येणार आहेत. बीड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यांमध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. विदर्भात नागपूर, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, अकोला, वर्धा आणि वाशिम या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस येईल असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. घाटमाथ्यांवर सुरू असलेल्या पावसामुळे काही मोठ्या धरणामधून पाण्याचा विसर्गही सुरू करण्यात आला आहे. त्यामुळे या भागातील नद्यांची पातळी वाढत असून नदीकाठच्या गावांमध्ये पूरस्थिती निर्माण होण्याचा धोका वाढला आहे. त्यामुळे नागरिकांनी नदीच्या जवळ जाऊ नये, पुलांवर उभे राहू नये, लहान मुलांना एकटे बाहेर जाऊ देऊ नये असे आवाहन प्रशासनाने केले आहे.
शेतकऱ्यांनी देखील सतर्क राहणे गरजेचे आहे. पेरण्या सुरू असलेल्या भागांमध्ये जास्त पावसामुळे पीक किडण्याचा धोका असतो. त्यामुळे शेतात निचरा व्यवस्थापन करणे, साठलेले पाणी बाहेर काढणे आणि लागवडीत विलंब करणे गरजेचे ठरते. पावसाळी हवामानात विजांचा कडकडाट होत असल्यास इलेक्ट्रॉनिक उपकरणांचा वापर टाळावा. झाडाखाली किंवा विजेच्या खांबाजवळ थांबू नये, असे आवाहन प्रशासनाने केले आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.